गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे अंबिका माता देवस्थान येथे संपूर्ण आषाढ महिन्यात अंबिका मातेच्या दर्शनाकरता संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असते. संपूर्ण बा महिनाभरात भाविकांची रेलचेल अंबिका माता देवस्थान गणोरे या ठिकाणी असून यात मोठ्या प्रमाणावर महिला भाविकांची गर्दी विशेषतः पाहायला मिळत आहे. अनेकांनी आपले नवस अंबिका मातेच्या द्वारात पूर्ण केले. आषाढ महिना असल्याने अनेक भाविकांनी अंबिका माता मंदिर येथे नॉनव्हेज जेवणाचा बेत देखील करून आपला नवस पूर्ती केली. आपल्या नवसाला पावणारी प्रसिद्ध अंबिका माता म्हणून ही अंबिका माता देवस्थान प्रसिद्ध असल्याने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून तसेच गुजरात, वापी या ठिकाणाहून भाविक मोठ्या प्रमाणावर नवसपूर्ती करण्यासाठी येत असतात. संगमनेर, अकोले, सिन्नर, जुन्नर, घाटकोपर, ढोकरी, समनापूर, नाशिक आदी भागातील तसेच गुजरात, वापी या ठिकाणाहून अनेक भाविकांनी या संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये या अंबिका माता देवस्थान या ठिकाणी हजेरी लावून अंबिका मातेचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच आषाढ महिना असल्याने काल शेवटचा मंगळवार असल्याने गणोरे व पंचक्रोशीतील अनेक भाविकांनी देखील रात्री उशिरापर्यंत देवीचे दर्शन घेण्याकरता रांगा लावल्या होता. यावेळी पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनाकरता उपस्थित होते. आषाढ महिन्याच्या पहिल्या मंगळवारी गणोरे येथील प्रसिद्ध व्यापारी गणोरीकर ज्वेलर्सचे प्रोपायटर सन्मान्य महाले परिवार यांच्या वतीने देवीसाठी वर्षभर कायम राहील असा पंचधातूचा मुकुट देवीच्या चरणी अर्पण केला. हा धातूचा मुकुट अर्पण केल्याने देवीचं स्वरूप अधिकच खुलून दिसून आले. अंबिका माता ही परिसरातील भाविकांचे तसेच महाराष्ट्रभरातील तसेच गुजरात, वापी या ठिकाणाहून भाविकांची मोठी श्रद्धा असल्याने या ठिकाणी नेहमीच वर्षभर मोठी वर्दळ पाहायला मिळते. परंतु आषाढ महिन्यामध्ये विशेष असल्याने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक दर्शनाकरता येत असतात. संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी देवीच्या मातेचे दर्शनाकरता गर्दी पहा केलेली पाहावयास मिळाली. या ठिकाणी नवरात्रात देखील मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी असते. अंबिका माता देवस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रभरातील भाविकांचे आशास्थान, श्रद्धास्थान असल्याने नेहमीच वर्षभर या ठिकाणी भाविकांची वर्दळ पाहायला मिळत असते. यावेळी पंचक्रोशीतील अनेक महिला सुवासिनी भगिनींनी या ठिकाणी आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याची पाहायला मिळाले. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.